येस, एकदम सोपा गेम आहे ह्या ठिकाणी. तुमचा काय आवडीचा गेम असेल तर सांगा प्लीज. या मॅडमला मी ह्या ठिकाणी एक छोटीशी विनंती करेल की आपण एक छोटासा एक उखाणा या कार्यक्रमामध्ये घेऊन जर कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी आणि मुरलीधर रावांचं नाव घेते गणेश उत्सवांच्या दिवशी.
वा वा, क्या बात है. मॅडमचा ह्या ठिकाणी सन्मान होत आहे, जरा जोरात टाळ्या. आणि मॅडमला ह्या ठिकाणी विनंती आहे की आपण एक दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात.
आज नेताजी नगरमधील गणेश मित्रमंडळ ट्रस्ट यांच्या गणेशोत्सवानिमित्त सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून, माझ्या पुंडे परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. सर्वांच्या मनातल्या इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करोत हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. आणि खरंच मंडळाचं मी मनापासून आभार मानते की त्यांनी आज 7-8 दिवसापासून काही ना काही छोटे छोटे कार्यक्रम सुरू केलेले आहेत. आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. इथून पुढेही तुम्ही असेच सर्वांना करमणुकीचे कार्यक्रम करा एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. काय आवश्यकता लागली तर आमच्यासारख्या त्याकडनं मदत घ्या, परंतु महिलांना ह्याच कुठल्या तरी एक तर नवरात्रामध्ये आणि गणेश उत्सवामध्येच बाहेर पडायला जमतं, इतर दिवशी त्यांच्या काही नशिबात नसतं जास्त बाहेर येणं. पुरुषांना न्या म्हणलं तर पुरुषांना काही टाईम नसतो, त्यांनी म्हणायचं आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तुला फिरायलाच लागतं का. परंतु ह्या निमित्ताने तरी तुम्ही मंडळांनी सगळे असे कार्यक्रम दाखवले तर तेवढेच त्यांना नीट छानपैकी साड्या नेसून नटून येऊन बसायला आवडतं. तर मी माझ्या भगिनींसाठी तुम्ही एवढे चांगले कार्यक्रम ठेवले, खरंच तुमचे सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते. तसेच आज कार्यक्रम घेण्यासाठी जे होममिनिस्टर विजय साळवे दादा आलेले आहेत, ते खूप महिलांना हसवतात, त्यांचं सुद्धा खरंच मनापासून मी खूप खूप आभार मानते. आज मला इथं बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून मंडळाचे सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खरोखरच मॅडमने मनातली एक गोष्ट ह्या ठिकाणी महिलांसाठी स्पेशली खास केलेली आहे. आणि ती म्हणजे गणेश उत्सव असो या नवरात्र, आणि खरोखरच आजच्या कार्यक्रमामध्ये मी सुरुवातीपासूनच पाहतोय की काही ग्रुप आहेत, काही सोलो आलेले आहेत, पण प्रत्यक्ष अक्षरशः सर्वांनी एकदम असा थाट साज घालून आलेले आहेत. आणि खरोखर कार्यक्रमाला म्हणजे मी चाललेले आहे त्याप्रमाणेच आज ह्या ठिकाणी ह्या बघा स्पर्धक किती मस्तमध्ये दिसत आहेत. म्हणजे असं वाटतं की खरोखरच कार्यक्रमामध्ये आहे काहीतरी. आज तुम्ही ते सांगतायत की बाबा नवऱ्याला वेळ नसतो की मला घेऊन चल कुठेतरी, पण आज ह्या निमित्ताने आज आमच्या महिला या ठिकाणी, आमच्या बहिणी, आमच्या माता ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. जरा जोरात टाळ्या. Thank you. Yes ma'am, धन्यवाद.